भारतीय सेनेच्या हवाई दलात अधिकारी म्हणून कार्यरत असताना देशसेवा बजावली आणि आता वयाच्या सत्तराव्या वर्षी देखील क्रीडा क्षेत्रातही भारताचा झेंडा अभिमानाने उंचावला आहे. हे आहे ठाण्याचे दत्तात्रय उत्तेकर. यांनी दक्षिण आफ्रिका येथे नुकत्याच झालेल्या जागतिक मास्टर्स पॉवरलिफ्टिंग स्पर्धेत इक्विप्ड आणि क्लासिक या दोन्ही गटांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करून सुवर्णपदक पटकावून ऐतिहासिक कामगिरी करत ठाण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. हवाई दलातून राष्ट्रसेवा ते जागतिक विजेता हा त्यांचा प्रवास कसा होता जाणून घेऊया Thane Liveच्या या खास रिपोर्टमधून.
नमस्कार, माझं नाव दत्तात्रय अर्जुन उत्तेकर आणि माझी कारकीर्द मी भारतीय हवाई दलातून चालू केली. तिथे पण मी स्पोर्ट्समन होतो आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलला सर्व्हिस करत असताना आज मला हे घवघवीत यश मिळालं. जेव्हा मी जागतिक पातळीवर जाऊन मला सुवर्णपदक मिळाले आणि सुवर्णपदक मिळाल्यानंतर जेव्हा लोकांनी कौतुकाचा आणि आनंदाचा वर्षाव माझ्यावर केला आणि शुभेच्छा देत राहिले सगळ्या सगळ्या स्तरावर, मग त्या मित्रमंडळी असो, एअरफोर्सचे असो, माझे सोशल ह्याच्यातले असो, हॉस्पिटल इंडस्ट्री असो, सगळ्यांनी अगदी भरपूर माझ्यावर प्रेम केलं आणि त्यांनी मला अगदी मनापासून शुभेच्छा दिल्या. त्याचं मला ऊर भरून असं कौतुक वाटतं की मला खरंच असं वाटतं की मी ही कामगिरी केली, हे मला दैदिप्यमान यश हे सगळं तुमच्यामुळेच मिळालेलं आहे असं मला वाटतं. आणि हे जे डेडिकेशन आहे सगळ्या मेडलचं, हे मी सगळ्या माझ्या श्रोत्यांना, माझ्या घरच्या लोकांना, माझ्या गुरूंना, अनंत चाळके यांनावर, माझे जिममधील मित्रमंडळी ह्यांना देतो. Thank you.
a, Sir, हवाई दल अधिकारी ते पॉवर लिफ्टिंग कसा एकंदरीत प्रवास होता, त्याबद्दल काय सांगाल?
हवाई दलात जेव्हा मी आम्ही सुरुवात केली तर देशसेवा करण्याचा हा एक वेगळाच अनुभव असतो आणि प्रत्येक माणसाला एक देशसेवा करण्याचा जेव्हा अभिमान मिळतो तर त्याचं एक वेगळं सार्थ असतं. आणि त्या ह्याच्यातून मी ते हवाई दलात जेव्हा सुरू केली आणि मी जवळजवळ पंधरा वर्ष हवाई दलात वेगवेगळ्या ठिकाणी काम केले, मग ते बॉर्डरवर असो किंवा पीस ठिकाणी असो, आणि बऱ्याच ठिकाणी ऑपरेशन एअरफील्डवर काम केल्यानंतर चोख बजावलेले आहे. आणि मी ऑपरेशन पवनमध्ये म्हणजे इंडियन पीस किपिंग फोर्समध्ये श्रीलंकेला तैनात होतो. तिथेही फार मोठी आम्ही कामगिरी केली होती एल टी ची अगेन्स्ट. तिथून जेव्हा मी स्पोर्ट्समध्ये एअरफोर्समध्येच असताना स्पोर्ट्स करत होतो, weight lifting and power lifting, आणि नाईन्टीन एटी टूला मी ठाण्यामध्ये पॉवर लिफ्टिंगचा रेकॉर्ड केला होता. आणि त्यावेळेला मी अगदी पन्नास एकावन्न किलो वजन होतं माझं आणि मला वाटते सव्वीस सत्तावीस वर्षाचा असेल. आणि त्याच्यानंतर मी चाळीस वर्षांनी सुरुवात केली परत पॉवर लिफ्टिंगची आणि हे दैदिप्यमान यश मी चार वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये घेऊन आण आलेलो आहे. मग ते मी डिस्ट्रिक्ट लेवल असो, स्टेट लेवल असो, नॅशनल, ते अगदी जागतिक पातळीवर सगळीकडे मी सुवर्णपदकं घेतलेली आहेत.
अ, सर, अ, क- एकंदरीत कशी स्पर्धा होती? साऊथ आफ्रिकेमध्ये स्पर्धा झाली होती, कशी तुमची निवड झाली होती, त्यासोबतच क्लबनी कशी मदत केली होती, सरांचं देखील मार्गदर्शन होतं, त्याबद्दल एकंदरीत काय सांगाल?
होय, करेक्ट. ही ब- जेव्हा मी केरलामध्ये नॅशनल चॅम्पियन झालो, ही नॅशनल मास्टर्स क्लासिक आणि इक्विप चॅम्पियनशिप होती, which was ती कोझिकोडे केरला इथे होती. आणि तिथे जेव्हा मला क्लासिक ह्याच्यात जेव्हा मला ब्रॉन्झ मिळाला आणि इक्विपमध्ये मला गोल्ड मिळालं होतं. आणि त्याच्यासाठी माझा सराव जवळजवळ दोन वर्ष चालू होता. I was aiming ह्या जागतिक पातळीवर मला स्पर्धा करायची आहे आणि मला यश संपादन करायचं आहे. त्याच्यासाठी अनंत चाळके सरांनी अतोनात मेहनत घेतली. माझे कष्ट होते, पण त्यांची शिकवण्याची स्टाईल इंटरनॅशनल लेवलला की नाही उत्तेकर, तुला असंच सिटिंग झालं पाहिजे, तुझी एवढी स्ट्रेंथ पाहिजे, तू असंच केलं पाहिजे. आणि त्यांचं जे रोज त्यांच्या टिप्स होत्या त्या मी अगदी व्यवस्थित आत्मसात केल्या, त्याचा मला संपूर्ण फायदा झाला. आणि नॅशनलला मी चॅम्पियन झाल्यामुळे माझी निवड ही इंडिया टीममध्ये झाली आणि मला वर्ल्ड मास्टर्स क्लासिक आणि इक्विप्ड कॉम्पिटिशन जी साऊथ आफ्रिका केपटाऊन इथे झाली ती साधारण नऊ ऑक्टोबर ते सतरा एकोणीस ऑक्टोबरपर्यंत चालली. आणि त्या ह्याच्यात मला हे पुन्हा तिथे जाऊन मला ब्रॉन्झ मेडल आणि ओव्हरऑल गोल्ड मेडल मिळालं इक्विपचं. त्याचा मी खरंच सगळ्या माझ्या जिम मेट्स तसेच सगळ्या घरच्या लोकांचे आणि माझे शिक्षक अनंत चाळके सर आणि युनायटेड जिमचे मी खरंच आभार मानतो.
अ, सर, एकंदरीत तिकडचा प्रवास कसा होता जेव्हा तुम्ही साऊथ आफ्रिकेला गेले? अ, एकूण किती देश होते, कसा प्रवास होता, कसे स्पर्धा रंगले तिकडे, त्याबद्दल काय सांगाल?
जेव्हा आम्ही इथून निघालो तर साधारण आम्हाला इंडिया टीम आम्ही सगळे एकत्र आपले महाराष्ट्राचे पॉवर लिफ्टिंगचे सेक्रेटरी संजय सरदेसाई हे स्वतः आले होते. आम्हाला सी ऑफ करायला संपूर्ण इंडिया टीमला त्यांनी किट डिस्ट्रीब्यूट केलं. तिथून आमचा प्रवास चालू झाला. अडीच वाजताचं आमचं फ्लाईट होतं. तिथून आमचा पहिला हॉल्ट नैरोबीला होता. नैरोबीला आम्ही थोडा हॉल्ट करून त्याच्यानंतर पुन्हा प्रवास चालू झाला. ते जोहानसबर्गमध्ये आम्ही पुन्हा आमचा एक मोठा हॉल्ट झाला आणि त्याच्यानंतर आम्ही आठ तारखेला सुरुवात केली होती आणि मग नऊ तारखेला आम्ही केपटाऊनला पोचलो. केपटाऊनला नऊ तारखेला पोचल्यानंतर साधारण संध्याकाळ झाली होती आणि माझी स्पर्धा आगीच लगेच दहा तारखेला सकाळी सहाला होती. त्याच्यामुळे मी लगेच जेवण वगैरे केलं, थोडंसं फ्रेश वगैरे होऊन आणि आराम करायला गेलो. आणि सकाळी पाच वाजता उठून मी व माझ्या दुसरे ठाण्याचे पॉवर लिफ्टिंग सहकारी होते मिस्टर संतोष वगैरे, आम्ही सगळे बरोबर गेलो. आणि तिथे जाऊन माझं थोडंसं वेईंगमध्ये माझं वेट थोडंसं मला कमी झाल्यासारखं वाटलं या दोन दिवसाच्या जर्नीमध्ये. आणि तिथे गेल्यानंतर मात्र वेट झालं कमी, पण मी त्या गटामध्ये बसलो सहासष्ट किलोवाल्या आणि मग एक दीड तासाचा रेस्ट होता, त्याच्यामध्ये येऊन पुन्हा ब्रेकफास्ट वगैरे केला आणि मग वॉर्मिंग अपला चालू झाली आणि मग स्पर्धा साधारण नऊ वाजता चालू झाली दहा तारखेला.
अ, सर, अ, हवाई दल अधिकारी असेल किंवा आता पॉवर लिफ्टिंग असेल, देशाची सेवा केली, आता मागे वळून बघितल्यानंतर काय होतं, ते ठाण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे, त्याबद्दल आपल्या काय भावना आहेत आणि मागे वळून आता बघताय एवढं यश संपादन केलं आहे, काय वाटतंय एकंदरीत, काय भावना?
खरंच म्हणजे नवल वाटते, कारण एअरफोर्समध्ये जी देशसेवा केली आणि देशसेवा करत असताना स्पोर्ट्समध्ये मला जो काय हा चान्स मिळाला की मला काहीतरी उच्च दर्जाचं काहीतरी करायचं होतं स्पोर्ट्समध्ये आणि जागतिक पातळीवर जाऊन जेव्हा मला हे यश संपादन झालं तेव्हा मला वाटलं की माझं सेल्फ ॲक्च्युएशन झालं की मी माझ्या शिखरावर पोचलेलो आहे. एक तर मी देशसेवा केली, झेंडा हातात घेऊन फिरलो, तेच प्रकारे जेव्हा मी आपल्या भारताचं प्रतिनिधित्व करून जेव्हा मी गोल्ड मेडल झालो तेव्हाही मी हातामध्ये तिरंगा घेतला. फार अभिमानाची गोष्ट आहे ती. ह्याच्यासाठी संपूर्ण सगळ्यांचाच हातभार आहे. अख्ख्या ठाण्याच्या जनतेने मला कौतुकांचा वर्षाव केलेला आहे. मग ते सगळेच असो, मोठे मोठी थोर माणसं, सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आणि शुभेच्छा आहेत माझ्या मागे.
अ, सर, वयाच्या सत्तराव्या वर्षी देखील हा फिटनेस कसा एकंदरीत राखला आणि अ, ठाण्याच्या किम्स हॉस्पिटलमध्ये आता देखील आपण काम करत आहे, सत्तराव्या वर्षी म्हणजे कुठूनही प्रेरणा येते, काय सांगाल त्याबद्दल?
खरंच तुम्हाला सांगतो की मला अजूनही की मी रिटायर्ड झालो असं मला कधीच वाटलेलं नाही, कारण मी रिटायर्ड व्हायचं आहे म्हणून मी कधीच हे केलं नाही. मी माझी जिम करत राहिलो. जिम करताना माझा फिटनेस मी ठेवला आणि जे काय जीन्समध्ये आहे, ज्या काय माझ्या सवयी होत्या पॉवर लिफ्टिंगच्या आणि वेटलिफ्टिंगच्या, त्या मी आत्मसात ठेवल्या आणि त्याचा मला फायदा आज सत्तरव्या वर्षीसुद्धा फिटनेस आहे माझ्याकडे. आणि मी पंच्याहत्तर किलोची जर स्क्वॉट मारतो, मी ऐंशी किलोपर्यंत मारतो आणि डेडलिफ्ट पण मी तिथे पंच्याण्णव मारली, मी शंभर किलो मारतो. तर ते हे जे फिटनेस आहे हा निव्वळ म्हणजे घरच्यांनी केलेली मदत, म्हणजे माझं डाईट झालं, माझा सरावाचा टाईम का मला लागणारे किट्स, सगळं काय ते लोकं पुरवतात आणि त्यांचा शंभर टक्के सपोर्ट आहे आणि त्याच्याशिवाय हे प्रॉ पॉसिबल नाही. आणि आत्ताचा हा जो नवीन पिढी आहे तर ह्याला माझा एकच संदेश आहे, प्रत्येकाने एक तास तरी तरी स्वतःसाठी काढला पाहिजे. आज मी रिटायरमेंटनंतर गेली दहा वर्ष हॉस्पिटल इंडस्ट्रीमध्ये आहे आणि आता प्रेझेंटली मी KIMS hospital, one of the Biggest hospital in Thane, you know जे साडेतीनशे बेडेड हॉस्पिटल आहे, त्यांनी मला सत्तराव्या वर्षी बोलवलं की सर, तुम्ही तुमच्यासारखा आम्हाला एक्सलंट माणूस पाहिजे. तुम्ही आज सात डिग्र्या केलेल्या आहेत. मी तीन मास्टर डिग्र्या केल्या आहेत, दोन मास्टर डिग्र्या मॅनेजमेंटमध्ये, एक मास्टर डिग्री लॉमध्ये. माझं सगळं शिक्षण उच्च झालेलं आहे. मी शैक्षणिकदृष्ट्या एकदम उच्च पदावर गेलेलो आहे. सगळ्या कंपन्यांमध्ये, मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये उच्च पदावर काम केलेलं आहे. मी सोशल वर्क फार केलेलं आहे. बरेच मेडिकल कॅम्प्स, कॅन्सरचे, cervical camps, breast cancer camp आणि बरेच हेल्थ कॅम्प घेतलेले आहेत. त्याच्यानंतर क्रीडा क्षेत्रातही मी चांगलं प्रावीण्य आता मिळवलेलं आहे आणि मला वाटतं की ह्याचा फायदा नक्की होईल. मला आता एअरफोर्सने लगेच महापौरांची ब सात डिसेंबरला आर्म फोर्स डे आहे, तर महापौरांचं निमंत्रण आलेले आहे आणि तिथे मला ते माझा सत्कार करणार आहेत. म महापौरांच्या हस्ते सत्कार म्हणजे हा फार मोठा आहे, जो महाराष्ट्राचा पहिला नागरिक आहे. आणि त्याच्यानंतर चीफ ऑफ एअर स्टाफ आणि तसेच एअरफोर्सचे सगळे अधिकारी मला वाहवा करतायत आणि जी ओ सी इन्सींचं पण मला कमांडेशन मिळतं आहे. तर आर्मीच्या आर्मी, नेव्ही, एअरफोर्समधून पण माझ्यावरती ब शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे, तसंच गव्हर्मेंटकडूनही होतं आहे. तर आता मी निश्चितच चीफ मिनिस्टर एकनाथजी श्री एकनाथजी शिंदे सरांचीसुद्धा भेट घेणार आहे, श्री प्रताप सरनाईक यांचीसुद्धा भेट घेणार आहे आणि संजय केळकर सर यांची भेट घेऊन त्यांचेही आशीर्वाद घेणार आहे.
अ, सर, अ, म्हणजे एवढा सत्तरा वर्ष एवढा फिटनेस, जाता जाता तरुणांना काय संदेश द्याल एक- एकंदरीत फिटनेसच्या बाबतीत?
हा तरुणांना माझ्यासाठी मी एकच सांगेन की प्रत्येक तरुणाने स्वतःसाठी एक तास काढला पाहिजे स्वतःसाठी. आता तुम्ही जर सेवन हॅबिट्स ऑफ कोवे घेतलं तर त्याच्यामध्ये त्या सेवन, पण त्यांनी आता एक हॅबिट त्याच्यात ॲड केलेली आहे हेल्थ. तर प्रत्येकाने हेल्थकडे लक्ष पाहिजे. आजकाल मी बघतो आहे आणि ह्या ह्याच्यामध्ये की बरेच यंग मंडळींना त्रास होतो आहे, की नो जिममध्ये त्रास होतो, हार्ट अटॅक येतो वगैरे. तर जर फिटनेस ठेवला तर प्रत्येक युवक जो आहे, जो नागरिक आहे देशाचा, हा सुस्त नागरिक राहील आणि सशक्त नागरिक राहील. तर प्रत्येक ज्युनियरला आणि सिनियरला माझं हेच सांगणं आहे की सगळ्यांनी व्यायाम करा, स्वतःसाठी एक तास काढा, चांगले डाईट्स घ्या आणि जंक फूड खाऊ नका आणि जे काय पावडर बिवडर मिळते प्रोटीन बिटीन ते त्याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका आणि तुम्ही प्युरिटीमध्ये राहा, दूध घ्या, दही घ्या, जे आपलं नेहमीचं खाणं आहे तेवढंच खा.
धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.